अंघोळीनंतर चुकूनही या सात चुका करू नका, ज्यामुळे धनहानी होते. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्र आणि शास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्याकडे आपण सहसा लक्ष देत नाही. या अशा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि धन समृद्धीची हानी होते. म्हणून स्नान केल्यानंतर नक्कीच या गोष्टींकडे लक्ष द्या. जर तुम्ही अंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचा तुमच्या कुटुंबावर विपरीत परिणाम होऊ शकतो, असे वास्तुशास्त्र आणि शास्त्रे सांगतात. या अशा चुका आहेत ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो आणि त्या आरोग्यासाठी वाईट असतात आणि संपत्तीसाठीही हानिकारक आहेत. जर तुम्हालाही पैशाची कमतरता भासू नये आणि तुमचे आरोग्य नेहमीच चांगले राहावे यासाठी बाथरूममध्ये अंघोळीनंतर कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे आणि याची कोणती काळजी घ्यावी ते आता आपण पाहू. नंबर एक, बाथरूम घाणेरडे सोडणे. अशा प्रकारे घाणेरडे स्नानगृह सोडल्याने घरातील परिस्थिती खराब होते. त्यामुळे आपल्या दिनचर्येशी संबंधित गोष्टींनाही वास्तुशास्त्रात विशेष महत्त्व दिले गेले आहे. बाथरूम घाणेरडे सोडणे ही सवय खूप घाणेरडी मानली जाते. इतकंच नाही तर आपल्यापैकी काहीजण आंघोळ करताना इतरही चुका करतात, ज्या वास्तूनुसार अत्यंत दोषपूर्ण मानल्या जातात. नंबर दोन, बाथरूममध्ये घाणेरडे पाणी तसेच सोडून बाहेर येणे. बाथरूममध्ये घाणेरडे पाणी तसेच सोडून बाहेर येऊ नका. काही लोक आंघोळीनंतर घाण पाणी बाथरूममध्ये तसेच सोडतात आणि बाहेर येतात. ज्योतिषशास्त्रामध्ये तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर वाईट परिणाम दाखवू शकतात आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करावा लागतो. बाथरूममध्ये घाणेरडे पाणी सोडले तर भगवान वरुण सुद्धा रागावतात. तुमच्या या सवयीमुळे घराचे पैसे बुडू लागतात. नंबर तीन, बाथरूममध्ये तुटलेले केस सोडणे. काही लोकांना अशी सवय असते की ते तुटलेले केस बाथरूममध्ये तसेच सोडून बाहेर येतात. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ क्रोधित होतात आणि तुमच्या घरात नकारात्मकता वाढते, तुमच्या कामात अडथळे येतात आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्षांचा सामना करावा लागतो. नंबर चार, बाथरूममध्ये बादली ठेवण्याची योग्य पद्धत. बरेच लोक आंघोळ केल्यावर उरलेले पाणी एकतर बादलीत तसेच सोडून देतात किंवा बाथरूममधून बाहेर पडतात. बाथरूममध्ये बादली नेहमी भरलेली पाहिजे आणि बादली रिकामी ठेवायची असेल तर ती उलटी ठेवा आणि चुकूनही रिकामी बादली सरळ करून ठेवू नका, नाहीतर तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही.
नंबर पाच, आंघोळीनंतर हे काम करू नका. आंघोळीनंतर कपडे कधीही धुवू नका, कारण ते योग्य सवयीच्या श्रेणीत येत नाही. असे मानले जाते की आंघोळीनंतर घाणेरडे कपडे धुण्याने शरीर अपवित्र होते, त्यामुळे कपडे नेहमी आंघोळीच्या अगोदरच धुवावेत. नंबर सहा, बाथरूममध्ये कधीही ओले कपडे सोडू नका. काही लोकांना कपडे घालून आंघोळ करण्याची सवय असते आणि जर तुम्हीही असे केले तर सूर्यदेव तुमच्यावर नाराज होतात. ही सवय पूर्णपणे सोडली पाहिजे. असे केल्याने तुमच्या जीवनात आदर आणि गौरवाचा अभाव असेल. याशिवाय भौतिक दृष्टिकोनातून बाथरूममध्ये ओले कपडे सोडणे योग्य मानले जात नाही. नंबर सात, आंघोळीनंतर नळ नीट बंद करा. आंघोळीनंतर नळ नीट बंद करावा, कारण यामुळे वास्तू दोष निर्माण होतोच, पण पैशाची आणि मानाचीही हानी होते. तर मित्रांनो, आंघोळीनंतर या सात चुका कधीही करू नका. तसेच बाथरूमच्या वास्तूमध्ये निळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. निळा रंग आनंदाचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली आणि मग ठेवावा. बाथरूमच्या दरवाजा समोर कधीही आरसा लावू नये. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाहू लागते. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.